रासायनिक खतांच्या व कीटकनाशकांच्या अतिवापरामुळे जमिनीचे आरोग्य बिघडले. यावर फक्त एकच उपाय, ऊर्जित शाश्वत जीवाणू समृद्ध सेंद्रिय खत. शेतकरी मित्रांनो, शाश्वत हे खत सर्व फळझाडे, फुलझाडे, ऊस, हळद, भाजीपाला इत्यादी सर्व पिकांसाठी उपयुक्त आहे. शाश्वत खताच्या वापराने पिकांच्या मुळांची लांबी व संख्या वाढते. शेतकरी बंधूंसाठी ऊर्जित शाश्वत जीवाणू खत वाढविल शेतकऱ्यांची आर्थिक पत.
काजवा शेतकरी सेवा केंद्र, पणदूर.
वेंगुर्ला तालुक्यातील पालगावचे प्रसिद्ध आणि जागृत देवस्थान श्री खाजणा देवीची पारंपरिक रेड्याची जत्रा मंगळवारी उत्साहात पार पडली. यावेळी मुंबई आणि गोवासहित शेकडो भाविकांनी या उत्सवाला हजेरी लावत देवीचं दर्शन घेतलं.
एका बाजूने पाहिलं असता शांत वाहणारी नदी, तर एका बाजूने नारळ पोपईंच्या बागा आणि चारी बाजूने हिरवीगार शेती आणि त्याच्यामध्ये आहे हे पाल येथील खाजनादेवी मातेचं मंदिर. आणि या मंदिराच्या आज खाजनादेवीचा जो उत्सव आहे तो म्हणजे रेड्याची जत्रा म्हणून प्रसिद्ध आहे. आणि आजच्या दिवशी तो उत्सव विविध धार्मिक विधींनी किंवा पारंपरिक ज्या विधी आहेत त्याने आज या ठिकाणी संपन्न होतो आहे. बरं, आज मंदिरामध्ये ठिकठिकाणचे जे भक्तगण आहेत किंवा भाविक आहेत ते सकाळपासून दर्शनासाठी या ठिकाणी येत आहेत, देवीचं दर्शन घेत आहेत आणि त्यानंतर मुख्य जो कार्यक्रम आहे तो दुपारी सुरू होणार आहे. आणि आजच्या दिवशी एक वेगळी परंपरा आहे या उत्सवाला, पूर्वंपार चालत आलेला हा उत्सव आहे आणि याला एक वेगळी परंपरा लाभलेली आहे. आणि हाच दर तीन वर्षांनी हा उत्सव या पालगावामध्ये साजरा केला जातो आणि रेड्याची जत्रा म्हणून हा उत्सव या ठिकाणी प्रसिद्ध आहे. आणि आपण या ठिकाणी पाहू शकता विविध भाविक या देवीच्या दर्शनासाठी रांगा लावत आहेत. सकाळपासून देवीचं दर्शन घेत आहेत आणि एक भक्तिमय वातावरण या निमित्त या ठिकाणी झालेलं आहे. दोन वर्ष कोरोनाचा कोरोनाचं सावट होतं आणि या सावटामुळे कुठेतरी भाविकांना या ठिकाणी दर्शनासाठी यायला मिळालं नाही. मात्र आजच्या दिवशी या उत्सवाच्या निमित्ताने मुंबई असेल, पुणे असेल किंवा इतर ठिकाणचे जे भाविक असतील ते या देवीच्या दर्शनासाठी या ठिकाणी हजेरी लावलेली आहे त्यांनी आणि देवीचं दर्शन ते या घेत आहेत. त्याचप्रमाणे आजचा जो रेड्याची जत्रा आहे तीनशे साठ चाळ्यांचा मान या जत्रेनिमित्त दिला जातो. तीनशे साठ चाळ्यांना मान दिला जातो. पूर्वी या ठिकाणी एक रेडा मारण्याची प्रथा होती, म्हणजे जो देवीचे जे वाहन आहे, ज्याप्रमाणे जुने जाणकार या ठिकाणचे गावकर मंडळींच्या सांगण्यानुसार एक जी प्रथा किंवा एक जी परंपरा प्रचलित आहे त्यानुसार पूर्वी या ठिकाणी देवीचा जो भक्षक आहे वाघ, त्याला रेडा देण्याची प्रथा जी या ठिकाणी होती आणि त्यानंतर काही काळानंतर जो रेडा देण्याची प्रथा आहे ती बंद करण्यात आल्यानंतर आजूबाजूचं जे आपल्याला शेत दिसतं किंवा आजूबाजूला हिरवीगार जी नारळ पोपईंच्या बागा दिसतात, काजू आहे, या पालगावाचा जो मुख्य व्यवसाय आहे तो यावरच चालतो. माड बागायती असतील किंवा शेती असेल तर या शेती ही नापीक झाली, कोणत्याही शेतकऱ्याला यात यश येत नव्हतं किंवा याला कीड पडू लागली असं या ठिकाणचे जे जाणकार लोक आहेत ते सांगतात. आणि त्यानंतर ज्यावेळी या ठिकाणी देवीचा कौल घेतला त्यावेळी या ठिकाणी देवीच्या सांगण्यानुसार की ही प्रथा जी रेडा बळी देण्याची प्रथा ही बंद करण्यात आल्यानंतर याचा जो परिणाम आहे तो ह्या संपूर्ण जनतेला भोगावा लागत आहे. त्याच्यामुळे ही पूर्ण पुन्हा प्रथा सुरू करण्यात आली व त्यानंतर जो आहे तो बकऱ्याचा मान ह्या ठिकाणी देण्यात आला. कारण रेडा देण्याचा मान पुढे पुढे जशी जशी वर्षानुवर्ष होत गेली तसा काही रीती ह्या सोयीस्कर करण्यात आल्या. त्यानुसार जे आहे तो बकऱ्याचा मान देण्यात आला आणि आता या जत्रोत्सवानिमित्त जो आहे तो कोंबा आणि नारळ याचा मान या ठिकाणी देण्यात येतो. मात्र पूर्वीपासून हा या चाळ्यांना रेड्या देण्याची प्रथा असल्यामुळे या ठिकाणी या जत्रेला रेड्याची जत्रा असं नाव आहे ते ठेवण्यात आलेलं आहे. अनेक भाविक दर्शन घेत आहेत. आपल्यासोबत काही या गावातील सुद्धा भाविक आहेत, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया कशी आहे देवीची महती आणि काय आहे. काय सांगाल आपण, कुठच्या आहात आणि कशी देवीची महती आहे, काय सांगाल?
देवीची महती थोडक्यात सांगायचं म्हणजे हे सात तीनशेच्या चाळ्याचा हा देवीचा मान ठरला जातो आणि त्याचप्रमाणे ह्या देवीसाठी अ, कोरोनाच्या काळामध्ये गेल्या वर्षी जत्रा न होती, दोन वर्षापूर्वी, यावर्षी त्यामुळे भाविक अ, अतिसंख्येने इथे येणार आहेत. आणि त्याचप्रमाणे हा जो देवीचा आहे तो पूर्वनपास चालू झालेला हा रेड्याचा उत्सव अगोदर अ, एक रेड्याचा मान होता, काही कारणास्तव आता हा बंद पडून हा बकऱ्याच्या ह्याच्यावर आलेला आहे.
आणि बकऱ्याचं बंद पडून आता आम्ही कोंब्यावर ही जत्रा उत्सव साजरी करतो आणि आता असंख्य गर्दी, थोड्या वेळाने देवस्थान संपूर्ण देव वगैरे उभे राहणार आणि हा कार्यक्रम सुरू होणार आहे.
आपण या गावातले आहात काय? कुठ कशी आहे देवीची महती किंवा कुठकुठून लोक या जत्रोत्सवासाठी येतात?
या याच गावातला आहे मी. ह्या जत्रेसाठी लोक कोल्हापूर, मुंबई, गोवा, सांगली, सातारा ब बरेचसे लांबून येतात. पण ह्या देवीची महती एवढीच आहे की हा एक खाजण म्हणून एक नदीच्या पात्रातनं देवी उत्प तिची महती झालेली आहे आणि त्याप्रमाणे ही त्याची उगम पावलेली देवी आहे.
निश्चितच या ठिकाणी महती जी आहे देवीची ती अपरंपार आहे. खाजण याच्यातून निर्माण झालेली ही देवीची मूर्ती आहे आणि याची प्रचिती बऱ्याच लोकांना या ठिकाणी येते. मुंबई असेल किंवा इतर ठिकाणच्या भागावरून जे भाविक आहेत ते देवीच्या दर्शनासाठी या ठिकाणी येत असतात. बरेचसे भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत आहेत. आतमध्ये मंदिर परिसरातही परिसरातही ओटी भरण्याचा जो कार्यक्रम आहे देवीचा किंवा नारळ केळी ठेवणे तोही या ठिकाणी संपन्न होतोय आणि यानंतर जो मुख्य कार्यक्रम आहे तोही या ठिकाणी संपन्न होईल. अनेक भक्तिमय वातावरण सध्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत अजूनही काही आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. कुठून आलाय तुम्ही आणि कशी महती आहे देवीची, काय सांगाल?
मी पालमधला जिथलाच आहे आणि गेली वीस वर्ष मी ते गा गावाला असतो. परत याच्यापूर्वी गाव मुंबईला होतो. त्यानंतर आमच्याकडे हा जो कार्यक्रम होतो तो चांगल्या प्रकारे होतो. आम्ही मग गेल्या गेल्या वर्षी काय झालेलं नाही आहे, म्हणजे कोरोनाच्या काळामध्ये, त्याच्यामुळे आम्ही आता ह्यावर्षी खुश आहोत.
सकाळपासून काय काय कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहेत?
सकाळपासून फक्त इथेच आमच्या देवाच्या ओट्या वगैरे भरणं का कार्यक्रम चालू असतो देवाची. आता इथे आमचे तीनशे साठ विडे ठेवणार, त्यानंतर तीनशे साठ पा पानं ठेवला आणि त्यानंतर आता देव वगैरे उभे करणार, त्याचा पुढे कार्यक्रम होणार आहे.
सकाळी एक तुळाभारचा कार्यक्रम झाला, तो क कशासाठी असतो या ठिकाणी आणि काय म्हणून केला जातो?
ते एखाद्याचं जर एखादा नवस असेल, मला एक मुलगा होऊ दे, त्यानंतर मी तुळाभार देईन म्हणून त्याच्यासाठी ते जेवढं तुळाभार म्हणजे त्यांचा तो हे केला जातो आणि त्याच्यासाठी ते ठेवतात की मला एक मुलगा झाला तर मी त्याचा तुळाभार म्हणून एवढं धान्य देईन, तुला हे देईन म्हणून त्याच्यात ते तुळाभार म्हणून देतात ते असं.
निश्चितच या, या ठिकाणी तुळाभार आणि इतर धार्मिक कार्यक्रमही संपन्न झाले. आपल्यासोबत या ठिकाणी जे सामाजिक कार्यकर्ते आहेत किंवा या ठिकाणचे जे मानकरी आहेत ते कमलेश गावडे आपल्या ठिकाणी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. सकाळपासून बरेच भा भाविक या ठिकाणी येत आहेत, कार्यक्रम सुरू झालेले आहेत, काय सांगाल?
हा, सकाळपासून आता त्या दिवशी म्हटल्याप्रमाणे दिव्याच्या यात्रेला चोवीस तारीख या दिवशी आपली का खाजनादेवीची जत्रा, रेड्याची जत्रा म्हणून प्रसिद्ध आहे. या ठिकाणी आता भाविकांची गर्दी वाढलेली आहे आणि आता थोड्याच वेळात दोन दोन वाजल्यानंतर जो प-, धार्मिक कार्यक्रम आहे, जो अवसारी कौलाप्रमाणे जो तीनशे साठ चा जे चाळ्याचा अधिपती आहे त्याला जो प-, बळी देण्याचा प्रकार आहे तो आता थोड्याच वेळात आम्ही गा-, ग्रामस्थ आणि किंवा गावकरी मंडळी आम्ही आता भाविकांचे गर्दीचं प-, प-, एकंदर वस्तुस्थिती पाहून आता चालू करणार आहोत.
अ, त्याचप्रमाणे अजूनही जे आपल्या सोबत आहेत या ठिकाणचे स्थानिक, मात्र मुंबई येथे असतात. या गावचा एक विशेष म्हणजे मुंबईचे जे लोक आहेत किंवा मुंबईला जे या गावातले चाकरमानी आहेत त्यांचा मोठा वाटा या गावच्या विकासात असेल किंवा या जे मंदिर परिसर किंवा देवस्थानात या गावचं जे चाकरमानी आहेत त्यांचा मोठा वाटा आहे. मुंबई स्थित संस्था आहे ती वेळोवेळी या ठिकाणचे जे भावे ग्रामस्थ असतील त्यांना सहकार्य करत असतात आणि अशी सुबक मंदिरं या ठिकाणचं खाजनादेवी मंदिर असेल किंवा त्या मूळ जी भूमिका देवी आहे त्याचं मंदिर असेल, अशी सुबक मंदिरं या गावात उभारण्यात आलेली आहेत. काय सांगाल, मोठा वाटा आहे चाकरमान्यांचा या गावच्या विकासात, काय सांगाल?
अ, नमस्कार, मी जितेंद्र गावडे आणि मला खूप अभिमान वाटतो की सिंधुदुर्ग लाईव्ह लाईव्ह आज आमच्याकडे अ, आलेत आणि पहिल्यांदाच आमचं देवीचं दर्शन लाईव्ह होतं आहे. या निमित्ताने सगळे चाकरमानी म्हणा किंवा माहेरवासिनी जे अ, आणि ग्रामस्थ या ठिकाणी आले आहेत त्यांचं सगळ्यांचं आम्ही मनापासून अ, स्वागत करतो आणि त्यांनी दिलेल्या सहकार्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. अ, आम्ही अ, सर्व अ, पाल ग्रामोन्नती म- मंडळ या छत्राखाली मुंबईत सगळे अ, एकत्र आलो. दोन हजार तीनपासून आम्ही या अ, क्षेत्रात आहोत. दोन हजार तीनपासून एकत्र येऊन पहिल्यांदा आम्ही खाजनादेवी मंदिराची अ, उभारणी केली. त्यानंतर आम्ही अ, सगळ्यांनी एकत्र येऊन भूमिकादेवी मंदिराची दोन हजार बारामध्ये त्याचं कलशारोहण अ, झालं आणि त्यानंतर अ, आज अ, आ- आमच्या गावाच्या दो दोन्ही देवतांचा एक आरती आणि अ, त्याच्याबद्दल महिमा गीत हे बनवण्याचंही काम आमचे अ, इथले भाऊ आमडोसकर म्हणून आहेत, अ, त्यांनी अ, केलं आहे. तर आम्हाला खूप अतिशय आनंद होतो आणि आमची नाळ या गावाशी जुळलेली आहे याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि देवीच्या कृपेने आमच्या देवीची कृपा आमच्यावरती अशीच राहावी आणि याच्यापुढेही आमच्याकडनं सुंदर अशी चांगली कामं करून घ्यावीत अशीच मी देवीचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
निश्चितच या ठिकाणी मुंबई आहेत आणि आपल्यासोबत भाऊ आंबडोसकर म्हणून आहेत ज्यांनी या देवीचं आणि जी भूमिका देवी अशी दोन्ही प्रमुख ज्या देवता आहेत पालगावच्या यांचे आरती गीत लिखाण केलेलं आहे किंवा ते निर्माण केलेलं आहे. या तर त्या त्यांच्याकडून जाणून घेऊयात. एक वेगळा संकल्पना पाहायला मिळाली, या देवींची आरती गीतं आपण रचलेली आहेत, काय सांगाल याबद्दल, कशा प्रकारची संकल्पना होती आणि यात कशा प्रकारे हे तयार करण्यात आलं?
अ, अनेक क कविता आणि गाणी बनवताना अ, मनात होतं आपल्या देवीचं गाणं व्हायला पाहिजे, आपल्या देवीच्या दोन्ही आरती व्हायला पाहिजे आहेत. अ, ज्यावेळी भराडी देवीचं गाणं बनवलं, त्यावेळी जत्रा जवळ आली तेव्हा भरा पहिलं भराडी गाडीचं गा गाणं बनवलं आणि त्यानंतर अ, खाजनादेवीचं गाणं आणि अ, खाजनादेवीची आरती जी नारायण परब यांनी लिहिलेली आहे आणि भूमिकादेवीची आरती आणि अ, खाजनादेवीचं गाणं मी लिहिलं आहे. तर ते लिहिताना आणि ते संकल्पना ती करताना खूप आनंद झाला. यासाठी मला पाल ग्रामस्थ, पाल ग्रामोन्नती मंडळ मुंबई आणि अ, पाल अ, सल्लागार समिती जी उपसमिती आहे, पाल स्थानिक समिती आहे, त्याचं खूप मोलाचं सहकार्य म- झालं, त्यामुळे शक्य झालं आहे. तर मला खूप आनंद होतो याबद्दल.
निश्चितच या ठिकाणी जे गाणं आहे ते बनवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि एक सु सुंदर असं गीत नागरिकांसमोर या ठिकाणी आपल्याला थोड्याच वेळात जे त्यांचं यूट्यूब चॅनल हे आहे त्याच्यावर आपल्याला पाहायला मिळेल. आणि हे आता मंदिरातही त्यांनी ग्रामस्थांसाठी या ठिकाणी ठेवलेलं आहे. बरेचसे भाविकही या ठिकाणी दर्शनासाठी येत आहेत. त्याचप्रमाणे महिला वर्गही मोठ्या संख्येने उपस्थित झालेला आहे. मुंबईवरून लोक या देवीच्या दर्शनासाठी आजच्या दिवशी येत आहेत आणि एक आजच्या दिवसाला वेगळं महत्त्व या ठिकाणी आहे की जो रेड्याची जत्रा आहे याचा जो विधी आहे तो थोड्याच वेळात या ठिकाणी संपन्न होईल आणि ही पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी या मंदिर परिसरात आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. अजूनही काही ग्रामस्थ आहेत आपल्यासोबत, ग्रामस्थ असतील किंवा मुंबईवरून आलेले जे चाकरमानी असतील तेही या ठिकाणी आहेत. ते देवीची ओटी भरण्याचे कार्यक्रम होत आहेत, विविध कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहेत. आपण जाणून घेणार आहोत कशा प्रकारचे आणि काय काय देवीचा जो महिमा आहे, कसा कसा अनुभव ज्या लोकांना आलेला आहे आणि किती वर्ष आहेत ते या देवीच्या दर्शनासाठी येत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
म्हणजे देवी देवीबद्दल देवीसाठी मी आज आली आहे इथे.
दोन वर्ष कोरोनाने यायला मिळालं नाही आणि आज क कसं वाटतंय,
आज छान वाटतं खूप, म्हणजे मी सकाळीच आली आहे इथे आणि खास मुंबईवरून आली आहे मी देवीसाठी. दोन वर्ष यायला मिळालं नाही कोरोनामुळे, त्यामुळे खरंच खूप बरं वाटतंय मला आज. खूप
कशी आहे देवीची ख्याती, कशा प्रकारे प्रसन्न होती देवी आणि काय अनुभव आले देवीचे?
मला खूप अनुभव आला आहे देवीबद्दल. जसं माझ्या मनात इच्छा असते आणि मी जशी देवीकडे मागते तशी माझी सगळी इच्छा पूर्ण झालेली आहे आज.
सासर कुठे तुमचं?
माझं सासर तुळस माळकर, मी पंढरी सावळाराम माळकर यांची पत्नी आहे.
तुळसला. आपल्यासोबत त्यांचे मिस्टरी आहेत. काय कशा प्रकारे आज कसं वाटतंय या ठिकाणी आणि उत्सवाला आलाय?
खूपच चांगलं वाटतं आहे. दोन वर्षांनी आज फु प्रफुल्लित असं वाटतं आहे आणि तसं म्हणण्यासारखं चांगलंच आहे. नो प्रॉब्लेम, काय तसं विशेष आहे.
निश्चित अजूनही आपल्यासमोर भाविक आहेत. आपण मागे पाहू शकतात की जी देवींच्या ज्या साड्या आहेत त्यांची देवींच्या साड्यांचा लिलाव या ठिकाणी होतो आणि जे विविध भाविक आहेत ज्या मुंबईवरून आलेले आहेत ते या साड्यांचा लिलाव घेण्यासाठी या ठिकाणी जे महिला वर्ग आहे तो मोठ्या प्रमाणात लिलाव घेत आहेत आणि ह्या देवींच्या साड्या ह्या एक भावनेने एक भक्ती भावाने या ठिकाणी खरेदी केल्या जातात आणि याला विशिष्ट महत्त्व हे या याला असतं. आपल्यासोबत या ठिकाणचे जे प्रमुख मानकरी आहेत किंवा याचं व्यवस्थापन सगळं बघतात, त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत, गावडे आहेत. काय सांगाल, एक आजचं रेड्याची जत्रा ही दर तीन वर्षांनी या ठिकाणी येते आणि साजरी केली जाते, चोख नियोजन करावं लागतं, कशा प्रकारचं नियोजन संपूर्ण करण्यात आलेलं आहे, काय सांगाल?
संपूर्ण एक साल पेंडिंग करून आज तीन सालामध्ये यात्रा होते ती. संपूर्ण नियोजन करीत असताना संपूर्ण गावाचं एक रेड्याची जत्रा म्हणून प्रसिद्ध आहे. आता बकऱ्याच्या याच्या म्हणून आज आहे, पण जवळजवळ एक अगोदर एक दिवस अगोदर नियोजन संपूर्ण गा गावाचं होतं आहे की कशा स्वरूपात का काम करायचं. जत्रा म्हटल्यानंतर लोक भाविक येणार, त्या नियोजन कसं करायचं हे सर्व अगोदर ठरलं जातं. त्याप्रमाणे आपण सर्व पाण्याची व्यवस्था, इतर लोक भाविक येणार त्याच्या त्यांचं सु व्यवस्थित जाण्या येण्याची व्यवस्था, हे सर्व एस टी डेपोमधून गाड्या कशा स्वरूपात मागायच्या ते सर्व नियोजन हे केलं जातं आहे पालगावमध्ये असेल तर त्याचं.
नियोजन हे केलं जातं. या ठिकाणचे जे मंडळ आहे किंवा देवस्थान कमिटी असेल, मुंबई स्थित मंडळ असेल, यांच्यामुळे केलं जातं, काय सांगू?
मुंबईचे मंडळ आम्हाला सहकार्य करतात वेळोवेळी, सह त्यांचं सहकार्य, पण गावातले स्थानिक लोक आहेत ते जास्तीत जास्त त्यांचा प्रयत्न असतो की कशा स्वरूपात काम करायचं आणि लोकांना कसं प्रोत्साहित करून सार्वजनिक उत्सव कसा साजरा चांगल्या पद्धतीत होईल या पद्धतीत काम केलं जातं.
निश्चित आता धार्मिक विधी थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे. जे काही पारंपरिक विधी आहेत, कशा प्रकारचे विधी असणार आहेत आणि काय असणार आहे? या
आता पहिलं देव देवाचं वारे होणार आहे आणि तीनशे साठ पानाचे विडे मांडले जातील तिकडे आणि देवाचा संचार होऊन ते तिथे ते बघितले जातात की बरोबर आहे की सगळं काय ते.
तीनशे साठ
आणि त्याच्यानंतर ते आमच्या बकऱ्याचा रीत आहे ती परत घाडीचे काय माहिती घाडी करणार आहे आणि बाकी आमची मंडळी आहे ती गावकर मंडळी ते करणार. देवळाभोवती सगळं पूर्ण प्रदक्षिण होणार आहे, खाली प्रदक्षिण होणार आहे आणि ते सगळं झाल्याच्या नंतर देव सर्वांना आशीर्वाद देणार आहे आणि देऊळ नंतर बंद होणार आहे. ते तीन दिवस बंद राहणार आहे, तीन दिवस बंद राहणार आहे आणि तीन दिवसानंतर मग देऊळ खोलून होम हवन करून सगळं शुद्धकार होम हवन करून ते सगळं व्यवस्थित होणार, परत रितसर चालू होणार आहे. आता हे भावचिकांची गर्दी असते. आता थोडे लोक काय आता वाढदिवसाला येऊन गेलेत ना आणि आता तरी पण येतच आहेत. प्रसिद्धी आमची थोडी पोचलेलीच आहे तरी पण ती येतातच आहे बघता सगळी आणि आमचं नियोजन व्यवस्थित चाललेलं आहे अजूनपर्यंत आणि लोकांचं सहकार्य पण मिळत आहे. हां,
देवस्थानचा विषय संपल्यानंतर तीन दिवस मंदिर बंद असणार, त्यानंतर होम हवन करून ते नंतर खुलं होणार, सर्व भाविकांना वगैरे ओट्या वगैरे भरण्यासाठी खुलं होणार.
पण हा बघायसाठी विधी धार्मिक दे देवस्थानचा विधी बघायसाठी लोकांची गर्दी झालेली असते. आता थोड्या वेळानं तुम्हाला दिसेलच गर्दी, तो गर्दी अवसरची, कारण ते महत्त्वाचं असतं, ते सगळं झा तेच झालं पाहिजे महत्त्वाचं.
अवसर देवस्थानाला अवसर होतात, अवसर मानतात
कारण एवढ्या अधिपती चाळा आहे तीनशे साठ खेड्याचा ना, त्याचे मान केले जातात आणि ते सर्वांना दिलेले आहे. हा चाळ्याचा मान केला जातो. हा चाळा देवस्थान असं आहे ते मुलींसाठी आहे, त्यांना मुलगा झाल्याबरोबर ते नारळ कोंब दरवर्षीला देतात चाळ्याचा. आणि आज आज पण हे बकरे बिकरे आलेले आहेत, नवस असतात, मोठे मोठे नवस असतात, त्यांची कामं झाली की ते लगेच येऊन देऊन जाणार. आता जत्रेला आलेत नाही तर मध्ये पण देऊन जाणार. आता तो तुळाभराचा ते दोडामार्गावरनं माणसं आलेली आहेत, तिकडून त्याच्या आजीने इथे देवीला बोललेली होती, हा पोरगा सगळा मग बरोबर नव्हता, ती तब्येत बिब्येत काय, तो बरा झाला तर आम्ही तुझ्या देवळात तुझ्या उत्सवा दिवशी आम्ही तुळाभार करू म्हणून, तो आता त्यांनी पूर्ण केलेला आहे.
अवसरा पावणारी देवी
असा नवसाला पावणारी देवी चाळा असं हे देवस्थान आहे, नाव कीर्ती असे प्रसिद्धी आहे.
तीनशे एक चाळ्याचा चाळा असं त्याची प्रसिद्धी.
ही महत्त्वाची आहे गोष्ट, म्हणजे चाळा त्याच्यासाठी प्रसिद्ध आहे.
म्हणजे इथे पालगाव आणि घाट चौकूळ या दोघांचं हे आहे, तिकडे पण ते चाळ्याचा त्याच दिवशी मा तिकडे मान केला जातो चौकूळला तिथे उत्सव.
समजलं? चौकोन जाते तिकडे पण ते लोक करतात, तिकडे तिकडे करतात.
निश्चित तीनशे साठ खेड्यांचा मान या ठिकाणी केले जातात आणि या चा मान दिल्यानंतर जो कोंब्याचा आणि नारळाचा जो मान दिल्यानंतर अवसारी मान दिल्यानंतर संपूर्ण जे बारा पंचायतन आहे किंवा संपूर्ण जे या ठिकाणची राटी आहे गावराटी ती या ठिकाणी जमा होऊन या ठिकाणचा जो मान आहे तो दिला जातो आणि पुढचे तीन दिवस जे आहे ते मंदिर बंद असतं आणि त्यानंतर ब्राह्मण भोजन झाल्यानंतर मंदिर हे खुलं केलं जातं दर्शनासाठी. अशी याची आजची या ठिकाणची जी पूर्वीपासून चालत आलेली परंपरा या ठिकाणी आणि परंपरा जपण्याचं काम जे आहे त्या गावातील ग्रामस्थ असतील किंवा संपूर्ण मानकरी गाव गावकर मंडळी असतील किंवा मुंबईस्थित राहणारे जे चाकरमानी असतील हेही त्यांना तेवढंच सहकार्य या ठिकाणी करतायत आणि यामुळे ह्या गावचे जे उत्सव आहेत किंवा हे जे प प पारंपरिक जे चालत आलेले उत्सव आहेत ते अजूनपर्यंत या ठिकाणी सुरू आहेत. भाविक आपल्यासोबत आहेत. जास्त करून माहेरवाशिणी ज्या आहेत त्या या गावात आजच्या उत्सवानिमित्त आलेल्या आहेत. माहेरवाशिणींना देवीची जी प्रचिती आहे ती नेहमीच येत असते. आपल्यासोबत आहेत का मुंबईवरून माहेरवाशिणी तुम्ही आलेला आहात, काय सांगाल देवीची कशी ख्याती आहे आणि तुम्हाला काय अनुभव आलेले आहेत?
अ, देवीची ख्याती खूप ऐकलेली आहे आम्ही. म्हणजे आम- आता हे लॉकडाऊनमध्ये आम्हाला यायला नाही भेटलेलं, म्हणून आम्ही ह्या वर्षी आलो. मी गोव्यावरनं आले, आम्ही गोव्याला असतो. तर आमची देवी आमच्या नवसाला पावते. आणि आणि काय,
किती किती वर्ष तुम्ही दर्शनासाठी येत आहेत देवीच्या?
आम्ही वर्षाला येतो, दरवर्षी येतो दर्शनाला इकडे.
प्रत्येक उत्सवाला
हो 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 येतो आम्ही, येतो.
प्रत्येक उत्सवाला या ठिकाणी का भाविक आहेत ते हजेरी लावतात. आपल्यासोबतही अजूनही आहेत. काय सांगाल तुम्ही किती वर्ष या ठिकाणी येतात?
हे आमचं मामाचा गाव आहे. आम्ही मामाच्या गावाला दरवर्षी येतो आणि जत्रेला आम्ही दरवर्षी एका चांगल्या ह्याने येतो आम्ही.
देवीची ख्याती सर्व सगळीकडे पसरलेली आहे. काय अनुभव, विशेष काही अनुभव आलेत का तुम्हाला या निमित्त?
म्हणून म्हणजे लहानपणापासून आम्ही हे सगळं बघत आलो आहोत. चांगलं हे आहे तिचं, म्हणजे चांगलं तिचं दर्शन वगैरे चांगल्या पद्धतीने होते आणि मनाची शांतपणा वाटते काय ते.
आज रेड्याची जत्रा ही प्रसिद्ध आणि आज ही रेड्याची जत्रा आहे जी दर दोन वर्षांनी येते. काय या निमित्त काय सांगाल तुम्ही?
पण प- पूर्वीची जत्रा आणि आताच्या जत्रेमध्ये भरपूर फरक आहे. आता त्यांनी ते सगळं बदल केलेला आहे, एवढंच आणि काय नाही. पण हे लहानपणी आम्ही ते रेड्याची जत्रा बघितलेली आहे म्हणून आम्हाला आवड आहे, म्हणून आम्ही ते दरवर्षी येतो.
त्यावेळेला खूप मजा यायची जत्रेला, म्हणजे असं सगळं ते रेड्याच्या मागून धावायचे ना, ते बघायला खूप मजा यायची. आता जरा फरक झाल्यामुळे थोडंसं झाला ना,
आता जरा फरक झाला आहे.
काळानुसार जत्रेचं स्वरूप बदललेलं आहे, त्याच्यामुळे ते काळानुसार करावं लागतं, कारण आता बरेचसे कायदे आले आहेत त्याच्या किंवा बऱ्याचशा गोष्टी आलेल्या आहेत, त्याच्यामुळे या ठिकाणी तो बदल करण्यात आलेला आहे.
बदललंय. हो हो.
पण तुम्ही सांगता तसं पूर्वीच्या काही एक वेगळी परंपरा जपण्याचं एक वेगळं हे होतं.
तो तेव्हा खूप असं छान वाटायचं. आम्ही पण असं लहान असताना धावायचो पाठीमागून बघायला, उत्सुकता होती आम्हाला. पण आता तसं काय नाही, आता जरा चेंज झाला सगळा.
पण ओके आहे, चालेल.
निश्चित ब- बरेचसे भाविक या ठिकाणी लहानपणापासून येत आहेत आणि एक लहान त्या पूर्वीचा जो उत्सव होता तो अ, वेगळा होता, पूर्वीच्या परंपरा होत्या त्या अ, वेगळ्या होत्या आणि त्या परंपरा आता काही काळानुसार बदललेल्या आहेत आणि अ, आताची अ, वेगळी जी प परंपरा आहे त्या जपण्याचं काम आहे ते या गावकर मंडळी करत आहेत. मात्र कायद्याच्या अधीन राहून किंवा सर्व याच्या अधीन राहून हा कार्यक्रम जो आहे पार पाडण्याचं काम या ठिकाणचे जे अ, गावकर मंडळी असतील किंवा या ठिकाणचे जे ग्रामस्थ असतील ते करत आहेत. यानंतर आता मी मुख्य कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे आणि हा कार्यक्रम दर्शकांना आम्ही अ, कोकणसाद लाईव्हच्या माध्यमातून या ठिकाणी दाखवणार आहोत आणि अ, जी देवीचा जो मेन उत्सव आहे तो आता यानंतर अ, सुरू होणार आहे.
संपूर्ण कोकणसह जगभरातील ताज्या घडामोडी सर्वात प्रथम पाहण्यासाठी कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि लेटेस्ट अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करा.